सर नमस्कार. मी चांदवड तालुक्यातून भाटगाव या ठिकाणाहून अ, माझं शॉप आहे शिवकृपा कृषी सेवा केंद्र. अ, मी सांगली जिल्ह्यामध्ये तुंग या गावी आलो आहे. इथं य- पुष्पा येलो या नावाने जी व्हरायटी आहे ती बघितली. गेल्या तीन दिवसापासून पावसामध्ये आहे ही व्हरायटी. तिच्यात अ, कोणत्याही प्रकारचा करपा नाही आहे. फुल एकदम उत्कृष्ट प्रतीचे आहे. अ, एक गेल्या तीन दिवसापासून पावसामध्ये आहे. कुठल्याही प्रकारचं करपा वगैरे, दांडी करपा, फुल करपा ना एकदम अ, काहीच नाही आहे याला. एकदम उत्कृष्ट आहे. ही प्रवासाच्या दृष्टीने एकदम छान व्हरायटी आहे. भविष्यात मार्केटमध्ये पण याला चांगला मार्केट भेटेल आणि जर आपल्याकडे लागवडीसाठी पाहिजे असेल तर अ, आपण कंपनीशी संपर्क साधून उपलब्ध करू शकतो. Ardour Seeds Pushpa yellow ही व्हरायटी एकदम उत्कृष्ट आहे. सर, हा जो प्लॉट आहे उन्हाळी प्लॉट आहे. पंचेचाळीस दिव अ, च्या टेम्परेचरमध्ये पण एकदम उत्कृष्ट आहे. तुम्ही पाहू शकता. अ, भविष्यात अ, एकदम उत्कृष्ट आपल्या एरियामध्ये चालेल. पण हा मागणी जर असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अ, माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस पंचेचाळीस बेचाळीस.